मंडळी, एकीकडे आज प्रजासत्ताक दिनानिमित्त भारतात देशप्रेमाचं वातावरण आहे, तर दुसऱ्याच बाजूला मनोज जरांगे पाटलांचं मराठा आंदोलन सध्या मुंबईमध्ये धडकले. लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव हे सध्या नवी मुंबईत पोहोचलेत. त्यामुळे मुंबई जाग्यावरच ठप्प झाली. त्यातच जरांगे पाटील यांची वाशीतल्या शिवाजी चौकात दुपारी एक सभा पार पडली. खरं तर आज मनोज जरांगे यांना भेटायला सरकारतर्फे एक शिष्टमंडळ आलेलं होतं. प्रशासकीय अधिकारी आणि सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाचे सचिव सुमंत भांगे हे जरांगे यांना भेटायला आले होते. त्यांनी जरांगे पाटलांशी सरकारच्या एकूण भूमिकेबद्दल चर्चा केली आणि जरांगे यांच्या मागणीबद्दल सरकारने घेतलेल्या काही निर्णयांबद्दल त्यांना माहिती दिली. त्याच निर्णयांबद्दल जरांगे पाटलांनी आज मराठा बांधवांशी सभेच्या माध्यमातून चर्चा केली. आता त्या बाबतीत जरांगे पाटलांनी आपली काय भूमिका मांडली, जरांगे पाटलांच्या सरकारकडून अजून कोणत्या नव्या मागण्या आहेत आणि एकूणच मनोज जरांगे यांनी आज आझाद मैदानावर जाण्याबद्दल काय निर्णय घेतलाय, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर बघा मंडळी, लाखो मराठा बांधवांसह मनोज जरांगे पाटील हे राजधानी मुंबईच्या वेशीवर पोहोचलेत. आज सकाळपासूनच मनोज जरांगे यांच्यासोबत सरकारची चर्चा सुरू झाली होती. सरकारच्या शिष्टमंडळासोबत झालेल्या चर्चांमध्ये काही सकारात्मक निर्णय झाल्याचं जरांगे यांच्या भाषणातून समजते. या चर्चेनंतर मनोज जरांगे पाटील यांनी वाशीच्या छत्रपती शिवाजी चौकात जाहीर सभा घेतली. यावेळी त्यांनी सरकारने अध्यादेश द्या तोपर्यंत मुंबईतून जाणार नाही अशी भूमिका घेतली. एकूणच छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून मनोज जरांगे यांनी त्यांच्या भाषणाला सुरुवात केली. त्यात ते म्हणाले की सकाळी शासनासोबत चर्चा झाली, सरकारने त्यांची भूमिका मांडली आणि आपलीही भूमिका ऐकली. 54 लाख ओबीसी नोंदी सापडल्या असतील तर त्याचे वाटप करा अशी आपली मागणी होती. त्यानुसार ज्या 54 लाख मराठा बांधवांच्या नोंदी मिळाल्यात त्यांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप होईल असं जरांगे पाटील म्हणालेत. बरं, हे बोलता बोलता त्यांनी 3 लाख नोंदी आणखी मिळाल्यात, त्या आता एकूण 57 लाख झाल्यात असंही सांगितलं. आता याच नोंदी बाबतीतली जरांगे पाटलांची पहिली मागणी अशी होती की 57 लाख नोंदी सापडल्या आहेत त्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं आणि त्यासोबतच या प्रमाणपत्रांच्या आधारावर त्या मराठ्यांच्या परिवारांना आणि सगळे सोयऱ्यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. तर बघा, सरकारने आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा केली असून 57 लाख नोंदी सापडल्यात. या नोंदी मिळाल्यानं आता सर्वांना प्रमाणपत्र देखील मिळणार असल्याचं सरकारनं आश्वासन दिलंय असं जरांगे पाटील सभेत म्हणालेत. यासोबतच सरकारने आपण 37 लाख प्रमाणपत्र वाटप केल्याची सुद्धा माहिती यावेळी जरांगेंनी दिली. बरं, यासोबतच इतरही सगळ्यांचं प्रमाणपत्र देण्याचं काम सध्या सुरू आहे. यावर जरांगे पाटलांनी ज्या लोकांना प्रमाणपत्र मिळाले त्यांच्या सविस्तर माहितीची मागणी सुद्धा सरकारकडे केली. यावर जरांगे पाटील म्हणाले की 37 लाख लोकांना प्रमाणपत्र मिळाले त्यांचा डेटा आम्ही सरकारकडे मागितलाय. जरांगे पुढे म्हणाले की यासोबतच ज्यांना प्रमाणपत्र मिळाले त्याने शपथपत्र द्यायचं की हा माझा सोयरा आहे, त्या आधारे संबंधिताला प्रमाणपत्र द्यायचं. खोटा पाहुणा असला तर त्याला प्रमाणपत्र देऊ नका, पण 100 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर लिहून घ्या. पण त्यातही आमचे पैसे चाललेत, बॉन्ड पेपर सरकारनं मोफत द्या. पुढे बोलताना जरांगे पाटलांनी हैदराबाद गॅजेटचाही उल्लेख केलाय. जरांगे पाटील म्हणाले की मराठ्यांच्या नोंदी सापडत आहेत, पण मराठवाड्याचा विचार केला तर तिथं कुणबी नोंदी या कमी सापडल्यात, त्यामुळे तुम्ही हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊ शकता.
हैदराबाद गॅजेटमध्ये मराठवाड्यातील सर्वच लोक हे कुणबी असल्याची नोंद आहे. त्यामुळे जरांगेंनी जर नोंदी मिळत नसतील तर तुम्ही सरसकट हैदराबाद गॅजेटच्या आधारावर आम्हाला कुणबी प्रमाणपत्र द्यायला हवं अशी मागणी केली. यानंतर जरांगे पाटलांनी दुसरी मागणी शिंदे समिती रद्द करायची नाही अशी केली होती आणि ही सुद्धा मागणी आता सरकारकडून मान्य झाली असं कळतंय. सरकारने शिंदे समितीला काम करण्यासाठी अजून 2 महिने मुदत वाढवली. तसंच समितीची मुदत पुढे जाऊन आणखीही टप्प्याटप्प्याने वाढवणार असल्याचं मान्य केले. पण याचाही आपल्याला अध्यादेश हवाय असं जरांगे पाटील म्हणाले. त्यानंतर जरांगेंनी आंतरवलीसह मराठा आंदोलकांचे महाराष्ट्रातील सर्व गुन्हे मागे घ्यायचे अशी मागणी केली होती. त्याही संदर्भात गृह मंत्रालयाने गुन्हे मागे घेण्यासंदर्भात निर्देश दिले असल्याचं जरांगेंनी सांगितले. पण आपल्याला गृह विभागाकडून याचं पत्र मिळालं नाही असं जरांगे यांनी स्पष्ट केले. जरांगेंनी ते पत्र आपल्याला लागणार आहे आणि ते रात्री 12 पर्यंत आपल्याला मिळायला हवं अशी मागणी केली. त्यानंतर क्युरेटिव्ह पिटिशनचा विषय सर्वोच्च न्यायालयात आहे. ते आरक्षण मिळेपर्यंत आणि सगळे सोयऱ्याच्या माध्यमातून एखादा व्यक्ती वंचित राहिला तर तोपर्यंत मराठा समाजातील मुलामुलींना KG to PG पर्यंत 100% शिक्षण मोफत करण्यात यावं अशी मोठी मागणी जरांगेंनी सरकारला केली. त्याचेही अध्यादेश आपल्याला मिळावेत ही सुद्धा मागणी जरांगेंनी लावून धरली. कारण सरकारने त्यातही फक्त मुलींच्याच मोफत शिक्षणासाठीची मागणी मान्य केली असं समजते. मग आमच्या पोरांनी काय करायचं असा सवाल सुद्धा जरांगे पाटील यांनी यावेळी सरकारला विचारला. तसंच सरकारी भरती ही आरक्षण मिळेपर्यंत करायची नाही. शासकीय भरती केली तर आमच्या जागा राखीव ठेवून भरती करायची ही सुद्धा मागणी सरकारनं मान्य केली. पण याचाही शासन निर्णय मिळावा आणि त्याच्या अध्यादेशाची पूर्तता व्हायला हवी असं जरांगे पाटलांनी सांगितले. यानंतर जरांगे पाटलांनी शासकीय भरत्या द्यायच्या असतील तर आमच्या जागा राखीव ठेवून भरती घ्यावी. मराठा आरक्षण देण्यात सरकारने काही ना काही खुटी ठेवली, मी त्याच खुट्या काढण्यासाठी आलोय. एकूणच सरकारने मागण्या मान्य केल्या आहेत, पण त्या मागण्या अपूर्ण मान्य केल्याबद्दल जरांगे पाटलांनी हे वक्तव्य केलंय. त्यावर ते पुढे असं सुद्धा म्हणालेत की आपल्याला खुट्या काढण्याचा लयच नाद आहे. लोक म्हणाले की आरक्षण मिळणार नाही तर मग 57 लाख नोंदी सापडल्या हे काय होत नाही असं कसं म्हणता तुम्ही, असंही जरांगे पुढे म्हणालेत. त्यानंतर सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशावर सर्वांनी सह्या केल्यात, परंतु माझं म्हणणं आहे जर इतकं केलं तर थोड्यासाठी आम्हाला तुम्ही का अडकवून ठेवले? मराठा आरक्षणापासून कुणालाही वंचित ठेवणार नाही. जर कुणीही यापासून वंचित राहिला तर मी पुन्हा आंदोलन उभं करणार. आता आजच्या दिवस आम्ही इथंच थांबणार आहोत. आम्ही आझाद मैदानावर जाणार नाही, मात्र आम्ही आमची जागा सोडणार नाही. मी माझ्या जातीसाठी मरायलाही भीत नाही. मी सध्या केवळ पाणी पित आहे, पण मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मी पाणीही पिणार नाही. आमच्या मराठ्यांना जर कुणी डिवचण्याचा प्रयत्न केला तर आमचा मराठा हा अख्ख्या महाराष्ट्रातून गाड्या भरून भरून मुंबईत येणार हे लक्षात ठेवा. जर आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर सर्वांनी कोटींच्या संख्येनं मुंबईला या असं आवाहनही त्यांनी यावेळी महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना केलंय.
एकूणच जरांगेंच्या काही मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत तर काही मागण्या या मान्य केलेल्या नाहीत. म्हणजेच ज्या खुंट्या सरकारनं ठेवल्यात त्यावर विचार करून संध्याकाळपर्यंत निर्णय घेण्याचा वेळ जरांगेंनी सरकारला दिलाय. त्यासोबतच मागण्या मान्य केल्या तर बरं, नाहीतर आझाद मैदानावर आम्ही नक्की येणार असल्याचं जरांगे पाटील म्हणाले. त्यामुळे आजचा दिवस मराठा आंदोलक हे वाशी नवी मुंबईतच मुक्काम करणार आहेत. ते म्हणाले की अध्यादेश मान्य केला तरी मी आझाद मैदानावर जाणार आणि नाही दिला तरी पण आझाद मैदानावर जाणार. अध्यादेश मान्य झाले तर गुलाल उधळणार आणि नाही मान्य झाला तर आंदोलन करणार, असा इशारा सुद्धा जरांगेंनी सरकारला दिलाय. त्याचबरोबर सरकारने जे लिखित निर्णय दिलेले आहेत या सगळ्या गोष्टींच्या शब्द न शब्दावर आज रात्री आपण अभ्यास करणार असल्याचंही जरांगे यांनी सांगितले. पण आता तुम्हाला नेमकं काय वाटतंय? सरकार आज रात्रीपर्यंत जरांगेंच्या मागण्यांचे अध्यादेश काढणार का? जरांगे पाटील याबाबतीत काय निर्णय घेतील? एकूणच मराठा आंदोलनाचं आगामी स्वरूप कसं असेल? सरकारनं जरांगेंपुढं एवढ्या लवकर नमतं कसं काय घेतलं? यात सरकारचा कुठला डाव तर नाही ना? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.